नमस्कार, सुनीताज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी साखर लावून गुलाबजामुन बनवणार आहे. त्यासाठी आपण पहिल्यांदा साखरेचं पाक बनवून घेऊया. गॅसवर भांडं ठेवलेलं आहे. अर्धी वाटी साखर घेऊया आणि एक कप पाणी घेऊया. आता छानपैकी आपण एक तारी पाक बनवून घेऊया. आपला पाक तयार होईपर्यंत आपण गुलाबजामुन बनवून घेऊया. गुलाबजामुन बनवण्यासाठी दोनशे पन्नास ग्राम मी खवा घेतलेला आहे. आता आपण एक भांडं घेऊया, त्यामध्ये खवा घालूया. त्यामध्ये दोन चमच मैदा घालूया आणि छानपैकी आपण मळून घेऊया. आपण सर्व हे एकत्र करून घेऊया. आता आपला खवा तयार झालेला आहे. एक छोटा गोळा घेऊया आणि अशा लांबट अशी साईजमध्ये आपण गुलाबजामुन बनवून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपण सर्व गुलाबजामुन बनवून घेऊया. छानपैकी आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण हे बाजूला काढून ठेवूया. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण गुलाबजामुन घालूया आणि तळून घेऊया.
छानपैकी आपले गुलाबजामुन तळून तयार आहेत. आता आपण काढून घेऊया. मी पाक तयार केलेला एका भांड्यात काढून घेतलेला आहे, त्यामध्ये घालूया. अशा पद्धतीने आपण सर्व गुलाबजामुन तळून घेऊया. पाकामध्ये घातलेले गुलाबजामुन आपण काढून घेऊया आता अशा पद्धतीने. एका प्लेटमध्ये साखर घेतलेली आहे. हे आपण पाकातून काढलेले गुलाबजामुन यावर अशा पद्धतीने घोळून घेऊया. अशा पद्धतीने मस्त असे आपले हे गुलाबजामुन तयार झालेत. मस्त असे झटपट आपले साखरेतले गुलाबजामुन तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.